राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 26 मे, वार रविवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या पुढील चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्रित 4000 रुपये जून महिन्यात होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, आता लवकरच खात्यात जमा होणार पीक विमा. सविस्तर पाहायला जर गेलं तर आता पुढील महिन्यामध्ये म्हणजेच जून महिन्यामध्ये आचारसंहिता संपणार असून खरीप पीक विमा योजनेअंतर्गत अनुदानापासून वंचित राहिलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जून महिन्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मान्सूनची वाटचाल कायम, मान्सून 24 तासात आणखी पुढे सरकणार, राज्यात पावसाचा अंदाज. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर मान्सूनने आजही काही भागामध्ये प्रगती केलेली आहे. मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक स्थिती कायम आहे, त्यामुळे पुढील 24 तासात मान्सून आणखी काही भागांमध्ये वाटचाल करण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. शेपू 50 रुपये जुडी तर कोथिंबीर 35 रुपये. तीव्र उन्हामुळे भाजी मार्केट सुकले, आवक घटली, खराब होण्याचे प्रमाणही वाढले. उन्हाळ्यामुळे भाजीपाल्याचा तुटवडा निर्माण होऊ लागलेला आहे. शेपूची जोडी 50 रुपयांना व कोथिंबीरचा भाव 35 रुपयांवर गेलेला आहे. वाढत्या महागाईमुळे सामान्य नागरिकांच्या आहारातून पालेभाज्या जवळपास गायब झालेल्या आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा. वादळी वाऱ्यासह अनेक भागांमध्ये मोठा पाऊस झालेला आहे. यामध्ये नागरिकांचे आणि पिकांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. त्यामुळे नुकसानीचे तातडीने पंचनामे करा असे आदेश देण्यात आलेले आहे. पिवळ्या ज्वारीचा बाजारात तोरा, दर 4100 रुपये प्रति क्विंटलवर. सध्याच्या स्थितीला लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात गहू ज्वारी आणि पिवळी ज्वारी खरेदी करण्यासाठी ग्राहकांची रेलचेल दिसत आहे. मात्र या सर्व ज्वारीची आवक बाजारात कमी आहे. त्यातल्या त्यात पिवळ्या ज्वारीची आवक तर फारच कमी आहे. शरीरातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी पिवळ्या ज्वारीची भाकर खाण्याचा सल्ला मधुमेही रुग्णांना दिला जातो, पण आवक कमी असल्यामुळे या ज्वारीचा मोठा तोरा आहे. दिलासा, केळी उत्पादकांना मिळणार हेक्टरी 36,000 रुपयांची नुकसान भरपाई. फळ पीक विमा काढलेल्या केळी उत्पादकांना जास्त व कमी तापमानामुळे केळीचे नुकसान झाल्यास भरपाई मिळत असते. त्यामुळे आता हेक्टरी 36,000 रुपयांची नुकसान भरपाई केळी उत्पादकांना देण्यात येणार आहे.
खरीप हंगाम अवघ्या 10 दिवसांवर, पण शेतकरी दिसेनात कृषी सेवा केंद्रावर. खते बियाणांच्या दरवाढीमुळे खरेदीला ब्रेक. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यंदाचा खरीप हंगाम तोंडावर आलेला आहे. शेतकऱ्यांनी या हंगामासाठी पूर्व मशागतीची कामेही जवळपास उरकून घेतलेली आहेत. त्यात यंदा मान्सून वेळेवर दाखल होईल असा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे कृषी सेवा केंद्रावर खते बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची झुंबड अपेक्षित होती. तथापि यंदा खते व बियाणांचे दर वाढल्याने शेतकऱ्यांनी खरेदीला ब्रेक दिलेला आहे. त्यामुळे मे महिना संपत आला तरी कृषी सेवा केंद्रावर शुकशुकाटच दिसत आहे. जमिनीच्या सुपीकतेसाठी सेंद्रिय शेणखताला आले सोन्याचे दिवस. शेतात एक ट्रॅक्टर टाकायला मोजावे लागतात 2 ते 3 हजार रुपये. शेतीसाठी कधीही रासायनिक खतांपेक्षा सेंद्रिय खते चांगली असतात. यामुळे जमिनीचा पोत सुधारतो व पोषक तत्वे नैसर्गिक पद्धतीने टिकून राहतात. परंतु आधीच दुष्काळाची परिस्थिती, त्यात पशुधन घटल्याने आता सेंद्रिय शेणखतालाही सोन्याचे दिवस आलेले आहे. अनुदान, विमा न मिळाल्याने शेतकऱ्यांची नाराजी. दुष्काळात होरपळत असलेल्या शेतकऱ्यांना काही मदत मिळावी या हेतूने दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांना दिले जात आहे. परंतु मे महिना उजाडला तरीही गावांमध्ये दुष्काळी अनुदान न मिळाल्याने काही शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कांदा बटाटा परवडला, शेवगा 70 रुपयांवर. गतवर्षी पावसाचे प्रमाण कमी असल्याने पालेभाज्यांची लागवड कमी झालेली आहे. त्यातच आता अवकाळी पावसामुळे राज्यातील विविध भागांमध्ये फळभाज्यांचे देखील नुकसान झालेले आहे. तसेच पाण्याच्या कमतरतेमुळे राज्यातील विविध भागांमध्ये शेवगाच्या बागा जळालेल्या आहेत. परिणामी शेवगा सध्या भाजी मंडईत 70 रुपये किलोप्रमाणे विक्री होत आहे. तर इतर फळभाज्या देखील महाग झालेल्या आहेत. या तुलनेत मात्र कांदा बटाट्यांचे भाव 20 ते 30 रुपयांच्या आत आहेत. यामुळे कांदा बटाटा परवडला, मात्र शेवगा भाजीसाठी थोड्या दिवस थांबा असे म्हणण्याची वेळ गृहिणींवर आलेली आहे. खरीप हंगामातील भात पिकाची पेरणी लांबणीवर. शेतात पाणी साचल्याने बळीराजाच्या चिंतेत वाढ, मशागतीस अडथळा. चांदोली परिसरात खरीप हंगामातील भात पिकांची पेरणी लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. आजपर्यंत सलग 4 ते 5 दिवस पाऊस जोरदार पडत असून शेतशिवारात पाणी साठून राहिल्याने बळीराजाला पेरणीसाठीच्या मशागतीचे कामे सुरू करण्यास अडचणी निर्माण झालेली आहे. पहावे ते नवलच, भुईमुगाच्या वेलांचा स्टोप बनवून उन्हाच्या माऱ्यापासून संरक्षण. ऋतू कोणताही असो, निसर्ग कोपला तरी बळीराजा आणि शेतमजूर त्यातून मार्ग काढतोच, पण आपले श्रम मात्र थांबवत नाही. सध्या स्थितीत 41 डिग्रीच्या तापमानाचा उच्चांक असताना वैशाख वणव्यातही बळीराजाची शेतीचे कामे सुरूच आहेत. सूर्य आग ओकत असतानाही मिळेल त्या नैसर्गिक साधनांपासून उन्हाची लाही थोपवत भुईमुगाच्या शेंगांची काढणी शेतात सुरू आहे. बळीराजाची निसर्गाशी असलेली ही झुंज व त्याचे श्रम यांचे मोल प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय कळणार नाही.
नुकसानीची मदत पेरणीपूर्वच शेतकऱ्यांना देण्याची मागणी. अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान, दुष्काळ सदृश मंडळांना दुष्काळीची मदत केवळ घोषणा न करता शेतकऱ्यांच्या खात्यावर पेरणीपूर्वीच मदत जमा करावी, अशी मागणी आमदार कैलास पाटील यांनी केलेली आहे. वाढत्या स्पर्धेने शेतकऱ्यांपुढे बियाणे निवडीचा पेच कायम. कृषी केंद्र चालकांची मध्यस्थी, शेतकऱ्यांची केली जाते मनधरणी. शेती कामे अंतिम टप्प्यात आलेली असून बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. अशात खाजगी कृषी बियाणे औषधी कंपन्यांकडून ठिकठिकाणी कृषी केंद्र चालकांना हाताशी धरत शेतकऱ्यांची मनधरणी सुरू झालेली आहे. यासाठी शेतकऱ्यांना विविध प्रलोभनांसह बियाणांची हमी दिली जात असून शेतकऱ्यांपुढे बियाणे निवडीचा पेच कायम आहे. 1583 कोटींचे टार्गेट, 163 कोटी केले वाटप. पीक कर्ज 15 मे पर्यंत 21,403 शेतकऱ्यांना रक्कम वितरित. खरीप हंगाम तोंडावर आलेला असून यंदा पावसाळा चांगला असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्याप्रमाणे कृषी विभागाने बी बियाणासह खताची तयारी केलेली असून शेतकऱ्यांकडून शेतीची मशागत करण्यात येत आहे. बियाणासह खताची खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये यासाठी खरीपासाठी 1583 कोटी रुपयांचे पीक कर्जाचे वाटपाचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. यापैकी 21,403 शेतकऱ्यांना 163 कोटींचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. पीक कर्ज द्या, वीज बिल माफ करा, शिवसेनेने केली मागणी, उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पुरेसे बियाणे, खते पुरवठा करावा, तातडीने पीक कर्ज देखील देण्यात यावे, तसेच शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करावे अशी मागणी शिवसेनेच्या ठाकरे वतीने उपविभागीय अधिकारी यांच्याकडे 24 मे रोजी करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.